कंठी हळचे माण कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगला दास रामाचा वटवा व्यसना.
काँग्रेसचे नेते, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर येथील राहत्या घरी लाडक्या बाप्पाचं आगमन झाले असून संगमनेर येथील सुदर्शन निवासस्थानी त्यांनी अतिशय आनंदी वातावरणात सहपत्नी गणरायाची विधिवत पद्धतीने प्रतिष्ठापना केली आहे. यावेळी थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्रीताई थोरात, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचे जावई हसमुख जैन यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी हजर होते. लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाने सर्व वातावरण भक्तिमय झाले होते.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन.
याचा सर्व वृत्तांत जनसंवाद चॅनलच्या वतीनं घेण्यात आला आहे. राज्यात चांगला पाऊस पडून शेतकरी राजा सुखी समाधानी होऊ दे, अशी प्रार्थना यावेळी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरातांसह कुटुंबियांनी केली आहे.
हळचे माण कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मुकेश्वरा दास रामाचा वटवा व्यसना. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन. लंबोदर पीतांबर फणीर बंधना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना.